प्रभूच्या नावाला धन्यवाद असो, परमेश्वराची स्तुती असो. तुम्हा सर्वांना सलाम. आज आपण पुन्हा एकदा शाबात शाळेच्या धड्यातील बुधवारचा भाग पाहणार आहोत आणि या बुधवारच्या भागाचं नाव आहे देवाच्या आज्ञांचे वेगवेगळे कार्य. खूप सुंदर दहा आज्ञांच्या बद्दल धडे आहेत आणि कृपा करून तुम्ही ते वाचून घ्यावे, अभ्यासून घ्यावं आणि शाबात शाळेमध्ये भाग घेऊन त्याच्यावरती चर्चा करावी. रोमकरासपत्र सातवा अध्याय. तर मग आपण काय म्हणावे? नियमशास्त्र पाप कधीच नाही. तरीही पापाची ओळख मला नियमशास्त्र वाचून कशाने झाली नसती? लोभ धरू नको असे नियमशास्त्रात सांगितले नसते तर मला लोभाचे ज्ञान झाले नसते. रोमकरासपत्र सातवा अध्याय बारावं वचन. तरी पण नियमशास्त्र पवित्र आहे आणि आज्ञा पवित्र व यथान्याय्य व उत्तम आहे. प्रियजनांनो, पाऊल या दोन वचनांच्या द्वारे आपल्याला पवित्र शास्त्राची ओळख पटवण्यासाठी हे पावलाने लिहिलेली दोन वचनं मदत करू शकतात. तसेच देवाचे जे नियमशास्त्र आहे, जे पवित्र आहे, ते देवाचे शील प्रकट करणारं असं ते नियमशास्त्र आहे. आणि देव पवित्र आहे, धार्मिक आहे, चांगला आहे अशा प्रकारची खात्री देणारं जर कुठलं पुस्तक असेल, लिटरेचर असेल तर ते आहे बायबल. याद्वारे आपल्याला नियमशास्त्र काय आहे ते माहीत होतं. बायबलमध्ये देवाचे नियम सांगण्यात आलेले आहेत, ते सर्व मानवजातीकरिता, प्रत्येक जो त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याच्याकरता आहेत. आणि हे जे नियम बायबलमध्ये दाखवण्यात आलेले आहेत ते माणसांच्या जीवनावर खूपच सकारात्मक प्रकाश टाकणारे असे आहेत. मग पुढे काही वचने या धड्यामध्ये आपल्याला देण्यात आलेली आहेत, ते जर आपण वाचून बघितली त्या ठिकाणी बरीचशी अशी वचनं आम्हाला त्या ठिकाणी दिलेली आहेत. स्तोत्रसंहिता आहे, स्तोत्रसंहिता परत आहे, पहिले करिंथकरांस पत्र आहे, मत्तयचं पुस्तक आहे, यहोशवाचं पुस्तक आहे. या सर्व वचनांच्या मध्ये नियमशास्त्राबद्दल सांगण्यात आलेले आहे. ते जर आपण वाचून बघितलं तर आपल्याला समजेल की बायबल किती सकारात्मक असे आहे. त्याच्या नियमशास्त्रावरती कविता केल्या आहेत, नियमशास्त्रावरती गायन कविता रचली गेलेली आहेत. नियमशास्त्राच्या वरती रात्रंदिवस मनुष्याने मनन करा म्हणून बायबलमध्ये सांगण्यात आलेले आहे. मनुष्याला दुष्टाईपासून दूर राहण्यासाठी ज्ञान, समंजसपणा, आरोग्य, विशेषतः समृद्धी व शांती कशी मिळवावी याबद्दल आपल्याला त्या देवाच्या अत्यंत पवित्र नियमशास्त्रात सांगण्यात आलेले आहे. उत्पत्तीचं पुस्तक दुसरा अध्याय सोळा आणि सतरा वचन. तेव्हा परमेश्वर देवाने आदामाला अशी आज्ञा दिली की बागेतील वाटेल त्या झाडाचे फळ इथेच खा, पण बऱ्या वाईटाचे ज्ञान करून देणाऱ्या झाडाचे फळ खाऊ नको, कारण ज्या दिवशी त्याचे फळ तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील. याकोबाचं पत्र दुसरा अध्याय बारावं वचन, स्वतंत्रतेच्या नियमाने तुमचा न्याय ठरणार आहे हे लक्षात घेऊन बोला व वागा. प्रियजनांनो, या दोन्ही वचनामध्ये वचनावरून आपल्याला समजतं की देवाचे नियमशास्त्र हे वाईट करण्यापासून आणि देवाची आज्ञा मोडण्यापासून आपल्याला रोखण्यासाठी एक कुंपणाचे काम करते. कारण आदामाला आणि हवेला सांगितलं होतं की इथं इथं जाऊन बऱ्या आणि वाईटाचं ज्ञान करून देणाऱ्या झाडाचं फळ खाऊ नका, तिथं जाल तर तुम्ही मराल. मरण्याच्या अगोदर देवानं नियमशास्त्राची मर्यादा घातली, आज्ञांची मर्यादा घातली. तशाच प्रकारे नियमशास्त्र आपल्याला मरण्यापासून वाचण्यासाठी कुंपणाचं काम करतं, इशारा देण्याचं काम नियम नियमशास्त्र नेहमी करत आहे. कारण की मनुष्य देवाची आज्ञा मोडून पापात पडू नये म्हणून हे नियमशास्त्र देण्यात आलेलं आहे. किती सुंदर लिखाण या बायबलच्या धड्यांच्या वरती करण्यात आलेलं आहे. गलतीकरांस पत्र तिसरा अध्याय चोवीसावं वचन, यावरून आपण विश्वासाने नीतिमान ठरवले जावे म्हणून नियमशास्त्र आपल्याला ख्रिस्ताकडे पोहोचवणारे बालरक्षक होते. या वचनावरून आपल्याला स्पष्टरित्या माहिती होते की नियमशास्त्र, देवाचे नियमशास्त्र जे परमेश्वराचे नियमशास्त्र आहे, मनुष्याला म्हणजे मला येशूकडे नेण्याचे दिशादर्शक आहे आणि ते आपल्याला ख्रिस्त कुठे आहे आणि तिथपर्यंत कसं पोहोचायचं हे दाखवण्याचे काम करते. बायबलमध्ये नियमशास्त्राला आरशाची उपमा देण्यात आलेली आहे. आरसा काय करतो? असलेली कमतरता स्पष्टरित्या दाखवतो, परंतु त्या कमतरतेवरती इलाज काय करावा हे सांगत नाही. आरसा आपल्याला फक्त दाखवतो की तुमच्यामध्ये काय कमतरता आहे, त्या समस्या आहेत आणि त्या समस्याला तो कधीच उपाय सुचवत नाही. त्याच प्रकारे नियमशास्त्र आपल्याला दाखवते की आपण किती पापी आहे आणि देवापासून आपण किती दूर आहे. म्हणून आत्ता आम्ही सध्या नियमशास्त्रारूपी आरशाकडे पाहत राहिलं पाहिजे. शेवटचा काळ आहे, वाईट काळ आहे, जेणेकरून आपल्याला समजून येईल की आपण आपल्या समस्यापासून कसं, आपल्या पापापासून कसं दूर जाऊ शकतो, देवाच्या विरुद्ध आपण वागत असलेल्या गोष्टींच्या पासून आपण कसं दूर जाऊ शकतो. काही ख्रिस्तीजनांचा असा विश्वास आहे की नियमशास्त्र या काळामध्ये आत्ता काहीच गरजेचे नाही. जे काय आपण चांगले काम करू त्याद्वारे आपलं तारण होणार असा काही जणांचा समज आहे. परंतु प्रियजनांनो, आपल्याला समजलं पाहिजे की नियमशास्त्र हे मनुष्याला पाप काय आहे हे दाखवून देतं.
म्हणूनच त्याचं वाचन, त्याला समजून घेणं हे आपण करणं खूप गरजेचं आहे, कारण नियमशास्त्र नसेल तर आपल्याला पापाची ओळख होणारच नाही. आपण मगाशीच वचन सुरुवात केली त्यावेळेस बघितलेलं आहे की आणि म्हणून आम्ही कर्माद्वारे नाही तर विश्वासाद्वारे तारण साधणार आहोत. नियमशास्त्रानं आम्हाला पापाची ओळख होती, आम्ही मगाशीच पाहिलेलं आहे. आणि म्हणून आम्ही कर्माद्वारे नव्हं तर विश्वासाने तारण साधणार आहोत, याची जाणीव आपल्याला असली पाहिजे. प्रियजन, चांगली कामं केली म्हणून नियमशास्त्र बाजूला ठेवून फक्त चांगली कामं करत राहायचं असं नाही आहे. नियमशास्त्र आपल्याला आपलं पाप दाखवतं आणि नियमशास्त्रातील कर्मामुळं किंवा चांगल्या कर्मामुळं आपल्याला तारण नाही तर विश्वासामुळे आपल्याला तारण आहे. प्रियजनांनो, आम्ही पाहतो की प्रभू येशू आपल्या जगात त्याच्या पित्याच्या चारित्र्याचे प्रतिनिधित्व करण्यासाठी आला होता. म्हणजे देवाचं जसं आहे, देव जसा आहे ते दाखवण्यासाठी आला होता. तो म्हणजे येशू ख्रिस्त नियमशास्त्राचे पालन करण्यासाठी आला आणि त्याचे शब्द आणि चारित्र्य हे दररोज देवाच्या नियमाचे अचूक स्पष्टीकरण करत होते. रोज तो देवाचे नियम काय आहेत हे त्याच्या जीवनातून दाखवत होता. रोज जगातल्या लोकांना आणि देवदूतांना आणि जगातल्या प्रत्येकाला तो स्वतःच्या उदाहरणावरून दाखवत होतो की तो दाखवत होता की तो देवाच्या नियमांचं पालन करत आहे आणि तो मानव जातीसाठी एक नमुना, देवाच्या आज्ञांचं पालन करणारा नमुना असा होता. येशू हा नियम काय आहे याचे जिवंत प्रगटीकरण होता आणि तो त्याने त्याच्या वैयक्तिक चारित्र्यात त्याचे खरे महत्व प्रकट केले, म्हणजे नियमशास्त्राचे खरे महत्व प्रकट केले. आणि जेव्हा तो मनुष्यांच्या परंपरा आणि नियमांच्या कचऱ्यापासून मुक्त झाला तेव्हा तो अस्तित्वात असलेल्या वाईट गोष्टींच्यासाठी नियमशास्त्र एकमेव उपाय असल्याचे त्यानं दाखवलं. शास्त्री आणि परुषी यांनी नियमशास्त्राचे स्पष्टीकरण अगोदर दिले होते, येशू ख्रिस्त येण्याच्या अगोदर आणि येशू ख्रिस्त होता तेव्हा सुद्धा, पण ते लोकांची दिशाभूल करणारे असे शिक्षण होते. कारण येशूच्या काळात नियमशास्त्राचे चुकीचे सादरीकरण केले गेले होते आणि ज्यांनी मनुष्यांच्या आज्ञा स्वीकारल्या त्यांच्या चारित्र्याला विकृती आलेली होती. प्रभू येशूने त्याच्या जीवनाद्वारे आणि उदाहरणाद्वारे देवाच्या चारित्र्याचे प्रतिनिधित्व मानवांना दिले. देवाचा नियम हा देवाच्या चारित्र्याचा प्रतिलेख आहे. ख्रिस्तामध्ये नियमाचं उदाहरण देण्यात आलेलं होतं आणि त्या आज्ञांपेक्षा त्याचे उदाहरण अधिक प्रभावी होतं. ख्रिस्ताने देवाच्या नियमावर आपले राज्य स्थापन केले आणि ज्यांनी ख्रिस्ताचे अनुकरण केले त्याचे जीवन आणि चारित्र्य येशूचे अनुकरण करणारे असे होते. म्हणजे ते बरोबर येशूसारखं आचरण करत होते. आणि येशू कशाचं आचरण करत होता? तर देवाच्या नियमांचं आचरण करत होता. म्हणून नियम महत्वाचा आहे, आज्ञा महत्वाची आहे. म्हणूनच ते देवाबरोबर एक आहेत असं घोषित करण्यात आलं होतं. येशू हा नियमाच्या पूर्णतेचे जिवंत उदाहरण होता, परंतु तो नियम पूर्ण केल्यामुळं तो मेला नाही, तर नियम पूर्ण करताना त्याने शास्त्राच्या दाव्यांचे प्रत्येक स्पष्टीकरण पूर्ण केलं म्हणून त्याला मरण आलं होतं. नियमशास्त्र पाळलं म्हणून तो मेला नाही, तर नियमशास्त्रात हे लिहिलेलंच होतं म्हणून मेला. म्हणजे येशू ख्रिस्तानं मरूपर्यंत नियमशास्त्राचं पालन केलेलं आपल्याला पाहायला मिळतं. तारणाची योजना सर्व अंगाने परिपूर्ण आहे. देवाच्या नियमाचे दावे एका शब्दात किंवा एकाही कारणाने कमी करता येत नाहीत. देवाचं नियमशास्त्र कमी करता येत नाही. पाप्याला देवाच्या कायद्यामुळे शिक्षा होणारच होत्या, परंतु पाप्यांच्या वतीने देवाच्या एकुलत्या एका पुत्राच्या मृत्यूच्या तरतुदीद्वारे पाप्याला वाचवण्यात आले. म्हणजे देवाचे नियम कधीच बदलत नाहीत. हे काळ आणि अनंत काळासाठी सर्व जगाला प्रदर्शित केले आहे. म्हणजे नियमाप्रमाणे कोणीतरी मरायला पाहिजे होतं, म्हणजे जो पाप करतोय तो मरायला पाहिजे होता, परंतु त्यांच्याऐवजी देवाचा नियम न तोडता त्यांच्याऐवजी कोणीतरी मरायलाच पाहिजे असा जर देवाचा नियम आहे तर मी मरतो असा स्वेच्छेने येशू ख्रिस्त पाप्यांच्यासाठी पुढे आला आणि नियमही तसाच ठेवला आणि पाप्यांचं तारण देखील साधलं. हालेलुया. न्याय जो आहे तो न्याय देवाच्या नियमांचे पालन पोषण करतो, कारण तो येशू ख्रिस्त हा पर्याय प्रदान करतो. नियमशास्त्र देवाच्या प्रत्येक परिपूर्णतेशी संगत असा आहे. तारणाच्या योजनेत देवाच्या नियमांना सर्वोच्च सन्मान दिला जातो. या नियमांच्या द्वारेच आदामाच्या सर्व वंशजांना देवाची दया मुक्तपणे दिली जाते. प्रत्येक विश्वास ठेवणारा आत्मा स्वर्गीय कृपेने आशीर्वादित होतो आणि देवाच्या गौरवाच्या सर्वात श्रीमंत खजिन्याने संपन्न होतो, कारण देवाच्या नियमाने पाप्यांच्यासाठी कोणीतरी मेला आणि तो प्रभू येशू ख्रिस्त होता. आपण यामुळेच म्हणलं पाहिजे, अरे देवाच्या बुद्धीची आणि ज्ञानाची संपत्ती किती अगाध आहे. देवबाप तुम्हाला आशीर्वादित करो. परमेश्वर तुमची काळजी घेवो. आमेन.